नमस्कार मी महेंद्र शेडकी विस्तार अधिकारी समर सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत अँटॉफी आणि अँटॉस टी त्याचा वापर आपण नॅरोपॅथीसाठी नॅरोपॅथीमध्ये ज्या आपण झालेल्या डायरेक्ट बोलूया तुमचं नाव नाव माझ तुकाराम करजुर काय झालं होतं तुम्हाला झालं होतं गँगरिंग झालं होतं फुटकुळी आली होती बारीक कंगळीच्या शेजारच्या बोटात आणि नंतर मग त्याला होल पडले होल पडल्यानंतर पुढं होल पडल्याच्या नंतर मग ते दावाखान्यात गेलो ते म्हटले होईल बरं औषध दिले <पड़ी> आणि नंतर मग घरी आलो तर घरी ते काळं पडत चाललं काळं पडल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं ते बूट काढावं लागेल ते बूट काढले तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाली परत ते काढल्याच्यानंतर परत दोन काढले तीन बुटं काढली करकळी राहिली परत डॉक्टरने सांगितलं ते दोन बुटं काढताना तिथे इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला तो पण काढून टाकला

ऐकलं पाहिजे जन्म त्या खड्डे होती खड्डा नाही म्हणून किती दिवसात पडलो तुमचं दुसरी गोष्ट तुम्हाला अँजोप्लास्टीचा प्रॉब्लेम होता हां अँजोप्लास्टीसाठी तुम्हाला एच के दिला बरोबर तर एच एल के घेण्या अगोदर तुम्हाला काय फरक पडत काय पडला होता एच एल के ची आता हे एच के तुम्हाला दिला आपण कारण तुम्हाला काय झालं ब्लॉकेज चे प्रॉब्लेम झाले होते बरोबर तुमचं ऑपरेशन झालं का पण ब्लॉकेज आहे तुम्हाला छातीमध्ये दर्जा होत होते हे चालू केलं तुम्हाला बंद झालं आता रिलॅक्स वाटत आता आता पुरता बाळाले जस होईल कमी झालं थोडस

इन्सुलिन वगैरे नाही इन्सुलिन बंद झालं इन्सुलिन नव्हते त्यामुळे गोळ्या पण तुमच्या कमी होत्या पण आता गोळ्या किती टाइमच एकच टाइम गोळी बंद ठीक आहे हा बघितलं कशा पद्धतीने रिझल्ट आलाय तर गॅंगरिंग असणाऱ्या सर्व पेशंटला मी एकच विनंती करेन की अँटॉक्स डी आणि अँटॉक्स डीचा टीचा वापर करा आणि आपले अवयव वाचवण्यासाठी प्रयत्न करा